नमस्कार मंडळी, तुम्ही सिल्क काठापदराची कोणतीही साडी घेण्याचा विचार करत असाल तर सध्या ऑफरमध्ये असलेल्या 10 अशा सुंदर साड्यांचे कलेक्शन आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. या 10 साड्यांमधील चौथी साडी 7499 रुपयांची असून 1049 रुपयांमध्ये मिळत आहे. तर नववी साडी ही 4999 रुपयांची असून सध्या 875 रुपयांमध्ये मिळत आहे. चला तर मग आपण या 10 सुंदर साड्यांमधील पहिली साडी पाहूयात. पहिली साडी मंडळी, ही बेज कलरची पॉली कॉटनमध्ये येत असलेली साडी अतिशय सुंदर आहे. या संपूर्ण साडीवर पानाफुलाचे अगदी बारीक डिझाईनचे जॅकवर्ड वर्क करण्यात आले आहे. तुम्ही पाहू शकता, साडीवरील बारीक नक्षीकाम वेगवेगळ्या कलर कॉम्बिनेशनमध्ये केल्याने साडीवर अगदी उठून दिसत आहे. ही साडी सणासुदीला उत्तम पर्याय असू शकते. अमेझॉनवर या साडीची किंमत रुपये 9612 असून सध्या 79% डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त 1999 रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. दुसरी साडी मंडळी, ही banarasi silk saree white कलरमध्ये उपलब्ध आहे. संपूर्ण साडीवर बुटी वर्क करण्यात आले आहे. तुम्ही पाहू शकता, या साडीच्या काठाचा आणि पदराचा कलर राणी पिंक असल्यामुळे ती अधिकच उठून दिसत आहे. तसेच साडीच्या पदराला टॅसल्स देखील लावले आहेत. ही साडी तुम्ही लग्न, पूजा, सण किंवा इतर कोणत्याही समारंभात नेसू शकता. अमेझॉनवर या साडीची किंमत रुपये 9999 असून सध्या 80% डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त 1999 रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. तिसरी साडी मंडळी, ही सुंदर ग्रीन कलरची साडी आसाम कॉटन सिल्कमध्ये उपलब्ध आहे. ही साडी नेसायला खूपच हलकी आहे. तुम्ही पाहू शकता, संपूर्ण साडीवर बारीक एम्ब्रॉयडरी वर्क करण्यात आले आहे. तसेच काठ आणि पदरावर जरी वर्क केले आहे. ऑफिस पार्टी किंवा गेट टुगेदरमध्ये नेसण्याकरिता ही साडी एक उत्तम पर्याय असू शकते. या साडीमध्ये तुम्हाला green, grey, light blue, pink, red, sky blue, white, yellow असे 8 कलर ऑप्शन्स मिळतात. या साडीची किंमत रुपये 4299 असून सध्या 77% डिस्काउंट असल्यामुळे ही सुंदर साडी तुम्ही फक्त 969 रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. चौथी साडी मंडळी, ही सॉफ्ट सिल्कमध्ये येणारी साडी कोणत्याही फंक्शन्स, सणाकरिता अतिशय उत्तम पर्याय आहे. ही सिल्क साडी नेसायला तुम्हाला खूपच आरामदायक वाटेल. या संपूर्ण साडीवर गुलाबी कलरमध्ये मोराच्या आकाराचे बुटीवर्क करण्यात आले आहे. तसेच पदरावर आणि काठावर जरी वर्क करण्यात आले आहे, tyamule साडीला रिच लुक मिळत आहे. या साडीमध्ये तुम्हाला mustard, dark green, light green आणि ऑरेंज असे 4 कलर ऑप्शन्स मिळतात. या साडीची किंमत रुपये 7499 असून सध्या 86% डिस्काउंट असल्यामुळे ही साडी तुम्ही फक्त 1049 रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. पाचवी साडी. मंडळी, सणांमध्ये नेसण्यासाठी ही आकर्षक सिल्क साडी तुमच्यासाठी एक उत्तम पर्याय आहे. साडीवर सुंदर आणि आकर्षक पानाच्या आकाराचे जरीवर्क करण्यात आले आहे. कोणत्याही खास प्रसंगाकरिता ही पीच रंगाची साडी तुम्ही नेसू शकता. साडीमध्ये तुम्हाला पीच, ग्रे, ग्रीन आणि पिंक असे 4 कलर ऑप्शन्स मिळतात. या साडीची किंमत रुपये 4899 असून सध्या 80% डिस्काउंट असल्यामुळे ही साडी तुम्ही फक्त 999 रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. सहावी साडी. मंडळी, ही गुलाबी कलरमध्ये पैठणीची डिझाईन असलेली kanjivaram सॉफ्ट silk saree कोणत्याही फंक्शन्स, सणाकरिता अतिशय उत्तम पर्याय आहे. साडीच्या पदरावर उत्तम असं झाड आणि एका शेतकरी जोडप्याचं वुवन जरी डिझाईन केलं आहे. साडीच्या काठपदरावर सुंदर प्रकारे जरी वर्क केले आहे, जे तुम्हाला इतरांपेक्षा वेगळा लुक देईल. साडी सॉफ्ट फिनिशमध्ये असल्याने नेसायला एकदम कम्फर्टेबल आहे. या साडीची लांबी 5.5 मीटर असून त्यासोबत 80 सेंटीमीटर मापाचा ब्लाऊज पीस देखील उपलब्ध आहे. अमेझॉनवर या साडीची किंमत रुपये 7999 असून सध्या 81% डिस्काउंट असल्यामुळे ही साडी तुम्ही फक्त 1499 रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. सातवी साडी. मंडळी, नेहमीच काठपदर साडी नेसायला नको असेल तर थोडी वेगळी पश्मिना वर्क असलेली ही ग्रे कलरची काश्मीरी सिल्क साडी एक उत्तम पर्याय असू शकतो. तुम्ही पाहू शकता, संपूर्ण साडीवर नाजूक असे मल्टी कलरमध्ये काश्मीरी पश्मिना वुवन जरी वर्क करण्यात आले आहे. ही साडी जर तुम्ही कोणत्याही सण समारंभ किंवा लग्न कार्यात नेसली तर तुम्हाला इतरांपेक्षा वेगळा लुक देईल. या साडीमध्ये तुम्हाला green, navy blue, maroon, Rama, wine, grey, शेवाळी असे 7 कलर ऑप्शन्स मिळतात. या साडीची किंमत रुपये 7999 असून सध्या 73% डिस्काउंट असल्यामुळे ही साडी तुम्ही फक्त 2139 रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. आठवी साडी. मंडळी, ही वॉयलेट कलरची kanjivaram banarasi silk saree आहे. तुम्ही पाहू शकता, संपूर्ण साडीवर नाजूक जरीवर्क करण्यात आले आहे. ही साडी लग्न कार्यासाठी एक उत्तम पर्याय असू शकते. तसेच तुम्ही ही साडी कोणाला गिफ्टही देऊ शकता. या साडीची लांबी 5.5 मीटर असून त्यासोबत 80 सेंटीमीटर मापाचा ब्लाऊज पीस देखील मिळत आहे. या साडीची किंमत रुपये 3000 असून सध्या 71% डिस्काउंट असल्यामुळे ही साडी तुम्ही फक्त 859 रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. नववी साडी.
मंडळी, तुम्हाला जर वेगळा लुक हवा असेल तर या साडीचा विचार तुम्ही नक्कीच करू शकता. आसाम कॉटन सिल्कमध्ये येणारी ही साडी पिंक कलरमध्ये येते. तुम्ही पाहू शकता, संपूर्ण साडीवर मल्टी कलरमध्ये एम्ब्रॉयडरी वर्क करण्यात आले आहे. या साडीमध्ये तुम्हाला cream, green, light pink, peach, pink, yellow असे 6 कलर ऑप्शन्स मिळतात. या साडीची किंमत रुपये 4999 असून सध्या 82% डिस्काउंट असल्यामुळे ही साडी तुम्ही फक्त 899 रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. 10वी साडी. मंडळी, ही kanjivaram soft silk sari dark green कलरमध्ये तुम्हाला मिळत आहे. ही साडी नेसायला खूपच आरामदायक आहे, तसेच दिवाळीसाठी गिफ्ट द्यायला उत्तम पर्याय आहे. या साडीमध्ये तुम्हाला light blue, dark green, Rama green, red, violet, pink असे 6 कलर ऑप्शन्स मिळतात. या साडीची किंमत रुपये 8999 असून सध्या 83% डिस्काउंट असल्यामुळे ही साडी तुम्ही फक्त 1499 रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. मंडळी, व्हिडिओमध्ये दाखवलेल्या सर्व साड्या ॲमेझॉनवर उपलब्ध आहेत. जर तुम्हाला कोणतीही साडी खरेदी करावयाची असेल तर त्यांची खरेदी लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही साडी खरेदी करू शकता. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, कारण तुमच्यासाठी तर हे फ्री आहे, पण आमच्यासाठी याची खूप मदत होऊ शकते. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले खूप खूप आभार. चला तर मग भेटूयात पुढील नवीन कलेक्शन सोबत. धन्यवाद.